प्रेक्षको नमस्कार. खरं तर आपण खूप दिवसांनी भेटतो आहे. मी vikrant patil, आपण पाहताय सडेतोड मराठी न्यूज. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहित आहे लोकसभा निवडणुकीचं वारं घोंगावत आहे. गावागावातल्या चौकामध्ये, गावागावातल्या पारावर, अगदी शेताच्या बांधावर, कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, हॉटेलमध्ये, जिथं जिथं कुठं शक्य असेल, जिथं जिथं आपण बसलेलो असेल आणि जिथं म्हणून काही आपली मित्रमंडळी आपल्याला भेटली असतील, नातेवाईक भेटली असतील, त्या प्रत्येक ठिकाणी आपण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करतो आहे. महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्याच्यावरती आता जवळपास बऱ्यापैकी प्रत्येक पक्षाचे उमेदवार आता फायनल होत आहेत. तुर्तास आपण बोलतो आहे आणि सडेतोड मराठी न्यूज फक्त लोकसभेच्या अनुषंगाने चर्चा करणार आहे इथून पुढच्या काळामध्ये, ते सांगली लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं. त्यामुळं सध्या आपण सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बोलणार आहोत. आम्ही लोकसभेची वारी सांगली लोकसभेच्यासाठी आपल्या प्रत्येक गावामध्ये आणणार आहोत. आपल्या ज्या ठिकाणी बाजार भरतो, आठवडी बाजार, त्या ठिकाणी देखील आम्ही येणार आहोत. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आम्ही येणार आहोत. अगदी आपल्या शेताच्या बांधावरती सुद्धा येणार आहोत. आपल्या हॉटेलमध्ये येणार आहोत, आपल्या कपड्याच्या दुकानामध्ये येणार आहोत. जिथं आपले कोण ग्राहक येतात त्या प्रत्येकाची मतं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला नेमका आपल्या मनातला खासदार कसा असायला पाहिजे, खासदाराने नेमकी कुठली कामं केली पाहिजेत आणि नेमका कुठला खासदार आपल्या सांगली लोकसभेमध्ये निवडून येऊ शकतो खासदार म्हणून, याच्या अनुषंगाने खरं तर आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या प्रत्येक गावामध्ये आम्ही सडेतोडच्या माध्यमातून येण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आपल्याला माहित आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार sanjaykaka patil हे जवळपास फायनल झालेले आहेत आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते आता अक्षरशः पायाला भिंगरी बांधून गावागावामध्ये जात आहेत आणि मतं खेचून आणण्यासाठी आता ते प्रयत्न करतायत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजून तरी ठरलेले नाहीत. आज उद्या दोन दिवसामध्ये कदाचित त्यांचे उमेदवार ठरू शकतात. नुकतीच मला वाटतं काल परवा उद्धव ठाकरेंनी स्वतः शिवसेनेची मिरजेमध्ये मोठी सभा घेतली आणि chandrahar patil हेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असतील असं देखील जाहीर केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला अगदी त्याच दिवशी काँग्रेसचे काही कार्यकर्ते सोशल मीडियावरून एक ट्रेंड चालवत होते की महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार सांगली लोकसभेसाठी विशाल पाटील असतील. त्यामुळे अजून देखील मोठी अशी संभ्रमावस्था आहे. दोन हजार एकोणीसला अगदी असंच वातावरण होतं. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार sanjaykaka patil फायनल झालेले होते आणि त्यावेळी सुद्धा काँग्रेसचे उमेदवार इथं ठरत नव्हते. विशाल पाटील आता जे काँग्रेसचे आहेत त्यांना दोन हजार एकोणीसला काँग्रेसची तिकीट मिळाली नाही आणि त्यांना स्वाभिमानीतून बॅट या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली होती, हे देखील आपल्याला माहित आहे. अगदी तशीच परिस्थिती आत्ताच्या निवडणुकीला देखील आहे. त्यामुळं विशाल पाटील यांना खरं तर उमेदवारी मिळणार का chandrahar patil यांना मिळणार हेही येत्या दोन दिवसामध्ये ठरणार आहे. पण आपली लोकसभेची वारी ही प्रत्येक सामान्य माणसापर्यंत येईल, तेव्हा मंडळी तयार राहा आपलं मत मांडण्यासाठी, अगदी सडेतोड मत मांडण्यासाठी सडेतोड मराठी न्यूज आपल्या गावात येते, आपल्या शेताच्या बांधावरती येते, आपल्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये येते. तेव्हा तयार राहा, अगदी ही वारी आजपासून सुरू झालेली आहे.